नागपूरमध्ये आणि विदर्भातल्या अनेक जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे या पूर परिस्थितीवर मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी आणि मी स्वतः आमचं वॉर रूम आहे महानगरपालिकेचं कलेक्टरेटचं वॉर रूम आहे यामधून आम्ही संपूर्ण पूर परिस्थितीला मॉनिटर करतो आहे जे नुकसान झालं त्याचे सर्वेक्षण करण्याचे आदेश मान्य मुख्यमंत्र्यांनी दिले आहे बेचाळीस ठिकाणी बचाव कार्य जे होत बेचाळीस परिवाराचं ते बचाव कार्य पूर्ण केलं आहे बेचाळीस परिवार हे पुरात अडकलेले होते त्याचही एनडीआरएफ आणि एचडीआरएफ च्या माध्यमात बचाव कार्य पूर्ण झालं आहे सध्या दोन तास झाले पाऊस थांबलाय मला असं वाटत की थोडा पावसाचा हा जो अजून थोडा काळ जर पाऊस आला नाही तर मला वाटतं परिस्थिती कंट्रोल मध्ये राहील तशी आता कंट्रोल मध्ये आहे पण पुढच्या काळातही जर पाच सहा तासाचा जर गॅप मिळाला तर एकशे त्र्याहत्तर मिलीमीटर पाऊस एकाच वेळी पडल्यामुळं थोडी परिस्थिती निर्माण झाली आहे जे काही नुकसान झालं ते नुकसान भरपाई शासन देईल काँग्रेस आरोप करते की अधिकाऱ्यांवर दोषी कारवाई झाली पाहिजे या ठिकाणी मुख्यमंत्री असतील स्वतः मुख्यमंत्री असतील किंवा केंद्रीय मंत्री असतील मोठे मोठे नेते याच ठिकाणी राहतात मात्र तरीही परिस्थिती आता बाहेर गेलेली आहे खर तर जेव्हा एकशे त्र्याहत्तर मिलीमीटर एकशे पंच्याहत्तर मिलीमीटर पाऊस पडतो सलग तेव्हा कुठल्याही शहराची परिस्थिती जगाती बघा अनेक डेव्हलप शहर आहे आंतरराष्ट्रीय शहर आहे त्या शहरामध्ये एकावेळी पाऊस आल्यामुळे अशी परिस्थिती निर्माण होतं कुठल्याही वेळी कुठल्याही विषयाचं राजकारण करणे विरोधकाचं काम आहे विरोधकाचं काम आहे की त्या ठिकाणी काही पॉझिटिव्ह गोष्टी करता येईल त्या करणे नुसतं राजकारणच करायचं दिवसभर एखाद्या विषयावर आज आपल्याला काय महत्वाचं आहे की पुरामध्ये झालेलं नुकसान हे जनतेचं भरून काढलं पाहिजे नैसर्गिक आपत्ती आहे यामध्ये सर्वांनी मिळून सर्व पक्षीय मिळून जनतेला रिलीफ दिला पाहिजे आणि आमचं सरकार देवेंद्र फडणवीसचं सरकार हे प्रत्येकाला त्या ठिकाणी जे काही झालंय नुकसान नुकसान होऊ नये नैसर्गिक आपत्ती आहे तर ते आम्ही भरून काढण्याचा प्रयत्न करू हे ठीक आहे का पूर्ण भरून निघत नाही पण जे काही शासनाचे स्टँडिंग ऑर्डर आहे त्या आदेशाप्रमाणे आम्ही या ठिकाणी नागपूर आणि विदर्भात किंवा ज्या ज्या ठिकाणी पूर आणि झाली आहे त्या ठिकाणी संपूर्णपणे शासन लक्ष देऊन आहे महाराष्ट्रामध्ये पाच वर असे परिवार आहेत घर बांधकाम करण्याकरता कुठेतरी प्लॉट घेतला खास करून नागरिक क्षेत्रामध्ये नगरपालिका असतील महानगरपालिका असतील नगरपालिकेच्या नगर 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 आजूबाजूचे क्षेत्र असेल महानगरपालिकेच्या आजूबाजूचं क्षेत्र असेल पीएमआरडी असेल एन डी असेल ज्या डेव्हलपमेंट अथॉरिटी ठिकाणी त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर प्लॉटिंग झालं काही अवैध प्लॉटिंग झालं पण या राज्यामध्ये तुकडे बंदी कायदा लागू आहे आणि दहा गुंटेपर्यंतच त्या ठिकाणी तुकडा पाडू शकतो दहा गुंटेच्या खाली तुकडा पाडला तर ते अवैध समजण्यात येतं पण काही लोकांनी एक हजार फूट दोन हजार फूटचे प्लॉट घेतलेले आहे मध्यमवर्गीय आर्थिक दुर्बल परिवार आहेत माननीय मुख्यमंत्र्यांनी मला सूचना दिल्या होत्या की ह्या जे एक हजार फूट दोन हजार फूट प्लॉट घेतलेले जे लोक आहेत आणि आता ते त्यांचे कोणी वार त्या ठिकाणी त्यांना अधिकृत करण्याची योजना तयार केली पाहिजे तर आता राज्याच्या विधानमंडळामध्ये आज मी त्या ठिकाणी सरकारतर्फे घोषणा केली आहे की एक गुंटा एक हजार स्क्वेअर फीट ज्यांचा तुकडा पडलेला आहे प्लॉट आहे ते प्लॉट रेग्युलराईज करण्याकरता कायदेशीर करण्याकरता या नागरिक क्षेत्रामध्ये तुकडे बंदी कायदा निरस्त आम्ही करतो आहे लवकरच त्याचं नोटिफिकेशन आम्ही काढणार आहोत तुकडाबंदी कायद्यामध्ये सुधारणा आम्ही करणार आहोत आणि पुढच्या पंधरा दिवसामध्ये आमच्या एस महसूल एस त्या ठिकाणी युडी यांच्या समन्वयाने आमच्या आय जी आर जमाबंदी आयुक्त ठिकाणी समिती तयार करून तुकडे बंदी निरस्त झाल्यावरही हो उद्या दला सुटसुड सो, होऊ नये यामुळे दलाल त्या ठिकाणी मोठ्या फायदा उचलतील आणि म्हणून सोप्या साध्या पद्धतीने हे हजार फुटाचा घर किंवा प्लॉट हा कायदेशीर करण्याकरता आणि एक जानेवारी दोन हजार पंचवीसच्या च्या पूर्वीचे सर्व तुकडे झाले आहे ते कायदेशीर करण्याचा निर्णय आज राज्यातल्या पाच लक्ष परिवाराकरता आम्ही घेतलेला आहे आणि हा आतापर्यंतच्या मागच्या दहा वर्षांची मागणी होती तुकडे बंदी कायदा निरस्त करा एक हजार भूखंडाला रेग्युलाइज करा कायदेशीर करून द्या त्यांची रजिस्ट्री होत नाही आता मात्र सर्व बंधनं त्या ठिकाणी मुक्त करतो आहे पण त्या ठिकाणी आम्हाला एक चांगली एसओपी म्हणजे असं एसओपी ज्यातनं गरीब माणसाला हेलपाट्या माराव्या लागणार नाही आर्थिक दुर्बल व्यक्तीला सरकारकडे त्या ठिकाणी फेरे करावे लागणार नाही किंवा सरकारी कार्यालयामध्ये फेटा मारावा लागणार नाही असा चांगली एसओपी आम्ही करतोय ज्यांनी प्लॉट खरेदी केले आहे हजार फुटाचा प्लॉट किंवा वरचे प्लॉट पण ते तुकडा पडल्यामुळं त्याची रजिस्ट्री होत नाही किंवा तो कायदेशीर होत नाही अशी खूप प्रॉपर्टीज महाराष्ट्रात आहे पुण्यासारख्या शहरात तर दहा मध्ये दहा लोकांनी घर घेऊन त्या ठिकाणी असे तुकडे बंदी केली आहे नागपूरच्याही क्षेत्रामध्ये असं झालं आहे त्यामुळं मुंबईत पण आहे या ठिकाणी छोटे छोटे तुकडे झालेले आहेत पण कायदा असल्यामुळं तुकड्याचे जे आहे सातबारा आहे त्यांचे हजार कोटाचा सातबारा वेगळा होऊ शकत नाही सर्वांनाच स्वामित्व मिळावं त्यांचं सर्वांचे घर कायदेशीर व्हावे याकरता मागच्या दहा वर्षापासनं ज्या निर्णयाची वाट महाराष्ट्र बघतो आहे निर्णय आमच्या देवेंद्र फडणवीस सरकारनी आमच्या सरकारने केला आहे आणि आज तो विधिमंडळात मंडळात मी जाहीर केला आहे याचा फायदा महाराष्ट्राने आदिवासी आमिष घेऊन धर्मांतर केलं जात आहे आणि चर्चाही उभारलेली आहेत त्या संदर्भात का कारवाई आज महाराष्ट्र विधानमंडळामध्ये या ठिकाणी एक चर्चा उपस्थित झाली लक्षवेधीच्या माध्यमातन धुळ्याचे आमदार अनुप अग्रवाल आणि गोपीचंद पडळकरजी आणि संजय कुटेजी ठिकाणी सुधीर मुनगंटीवारजीनी आपल्या जवळपास बारा पंधरा आमदारांनी विधानमंडळात मागणी केली की धर्मांतरण करण्याकरता मोठ्या प्रमाणावर आदिवासी जिल्ह्यामध्ये चर्च निर्माण झाल्या आणि त्या चर्चच्या माध्यमातन मोठ्या प्रमाणावर धर्मांतरण सुरू झाला आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीचे आमिष दाखवून त्या ठिकाणी या चर्च ऍक्टिव्ह झालेल्या आहेत शासनाने निर्णय घेतलेले आहे ज्या अनाधिकृत चर्च आहे ज्यातनं धर्मांतरण चालू आहे आदिवासी जिल्ह्यामध्ये पालघर पासून नंदुरबार पासून गडचिरोली पर्यंत मेळघाटापर्यंत या सर्व सर्व अनाधिकृत चर्च त्या ठिकाणी आमचा जो या ठिकाणी अधिनियम आहे त्या नियमाच्या बाहेरच्या चर्च या तोडून टाकण्याचा निर्णय आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे कलेक्टर तातडीनं त्याचं सर्वेक्षण करेल आणि या चर्च आम्ही त्या ठिकाणी त्यातनं मोठ्या प्रमाणावर अनाधिकृत बांधल्या गेल्या आणि ज्या चर्चच्या नावाने गोरखधंदा त्या ठिकाणी सुरू आहे धर्मांतराचा याचाही निर्णय आपण घेतलेला आहे आणि अनेक सदस्यांची मागणी होती की अनेक राज्यामध्ये आणि जगामधल्या इतर देशामध्ये धर्मांतर विरोधी कायदे आहेत आणि ते कायदे कडक कायदे आहेत त्या कायद्याचा महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी अंमलबजावणी झाली पाहिजे त्याकरता एक कडक धोरण आणलं पाहिजे कडक कायदा आणला पाहिजे अशी मागणी झालेली आहे त्यावरही शासन विचार करत आहे अनेक मागण्या झाल्या आहेत पण या अवैध चर्च ज्यातनं धर्मांतरण होत आहे अॅक्च्युली मोठ्या प्रमाणात मशिनरी काम करत आहेत त्या मात्र चर्च तोडून टाकण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला आहे आज महाराष्ट्र विधानमंडळामध्ये जन सुरक्षा विधेयक येत आहे ते विधेयकही आज महाराष्ट्र विधिमंडळामध्ये या ठिकाणी आम्ही सादर करणार आहोत उद्धव ठाकरे यांनी जी भूमिका घेतली आता एकीकडे राज ठाकरे म्हणतात की मला विचारल्याशिवाय युती धर्मबद्दल करू नका उद्धव ठाकरे म्हणतात की राजाने मी एकत्र आलोय कारण जे जे महाराष्ट्रावर धावून येतील सगळ्यांना टाकतो यासाठी आम्ही एकत्र आलो विरोधाभास आहे मी यापूर्वी बोललो आहे राज साहेब उद्धव साहेब दोनही दोघही भावंडारे जी भाऊबंदकी त्या काळामध्ये दूर त्याची भाऊबंदकी ही दुरावलेली होती ती राजकीय व्यासपीठ मिळण्याकरता किंवा राजकीय लढाई करता दोघही भावांनी म्हणजे राजसाहेब आणि उद्धवजी वेगळे झाले होते याचा काय होत कारण काय होत काही लग्नामध्ये भांडण झालं होतं का काही साक्ष भांडण झालं होतं का काही त्या ठिकाणी बाकी वाद होते का तर नव्हते राजकीय वाद होते राजकीय पटलावर आपापलं अस्तित्व टिकवण्याकरता माननीय उद्धवजी राजसाहेब यांचं दोनही लोकांनी आपापले पक्ष काढले राजसाहेबांनी आपला पक्ष काढला आणि त्या ठिकाणी त्यांचे इंजिन फिरलं त्या तेही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांनी महाराष्ट्रात आपलं पक्ष वाढवण्याकरता काम केलं आणि आता काय आता पुन्हा माननीय राजसाहेब उद्धवजी एक आले ते काही आपल्या पारिवारिक कार्यक्रमात एक आले आहेत का ते काही त्या ठिकाणी एखाद्या सांस्कृतिक कार्यक्रमात भाऊबंकी एक आहे का आजही माननीय राजसाहेब उद्योग जे एक आले तर त्याचं मूळ कारण हेच आहे की राजकारणाकरता जे काही आतापर्यंत हातात राहिलं नाही ते पुन्हा मिळवण्याकरता पुन्हा या ठिकाणी महाराष्ट्रात एक नवं परसेप्शन निर्माण करण्याची ही खेडी आहे माझ जेव्हा या ठिकाणी भाऊबंकी एक झाली आहे आम्ही भावंडे एक आले आहोत याबद्दल झालंच पाहिजे ते आमचे संस्कार आहेत संस्कृती आहे सर्वच भावांनी एक राहिलं पाहिजे पण केवळ राजकारणाकरता राजकीय पटलाचा वापर करण्याकरता भाऊबंधी एक व्हायचं आणि बाकी मात्र त्यांच्या मधले जे काही मतभेद आहे मनभेद आहे ते अजूनही कायम ठेवायचे हे काही महाराष्ट्राची संस्कृती नाही उलटून टाकण्यासाठी शुभेच्छा आमच्या माननीय उद्धवजींना शुभेच्छा आहे एकत्र आलंच पाहिजे संस्कार संस्कृती फक्त राजकारणाकरता एक नको अजून सर्वच विचार एक करून घेतले पाहिजे राजकारणाकरता तुम्ही दूर झाले होते राजकारणाकरता एक आलाय त्यात का नवीन आहे आणि महाराष्ट्राची जनता आता काही कोण एकत्र आलं कोण दूर बसलं काही लोकांना घेणे नाहीये कोण एकत्र आलं कोण दूर गेल आता तर लोकांना एकच पाहिजे विकसित महाराष्ट्र आणि विकसित महाराष्ट्राचा संकल्प देवेंद्र फडणवीस यांनी केलाय दोन हजार एकोणतीस चा विकसित महाराष्ट्र कसा असावा दोन हजार चौतीस चा कसा असावा दोन हजार सत्तेचाळीस चा विकसित महाराष्ट्र कसा असावा आणि विकसित महाराष्ट्रा करता आता महाराष्ट्राची जनता ही देवेंद्र फडणवीस आहे महायुती सोबत आहे एकनाथजी अजितदादा सोबत आहे त्यामुळं हे किती ओरडले तरी काही होणार नाही काय दिवस ओरडतील काय दिवस बोलतील जनता मात्र विकसित महाराष्ट्राच्या बाजूने आहे

तेव्हा तुमचा पेन कोणी पकडला होता तुमचा कागद कोणी थांबवला होता मंत्रालयामध्ये त्या ठिकाणी सर्व अधिकार मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला प्राप्त असताना तुम्ही आता कधी विचारच केला नाही आणि आता सरकार गेल्यावर आणि आमच्या सरकार निर्णय घेतला आहे माननीय देवेंद्रजी याबद्दल अनेक निर्णय घेतले आहे अनेक निर्णय घेणार आहे हे जे बोलणारे लोक आहेत ना जेव्हा सत्तेमध्ये असतात तेव्हा काही काम करायचं नाही सत्ता गेली का त्या ठिकाणी मग त्यांच्या पायाखालची वाळू घसरली लोक त्यांच्यापासून दूर गेले का मग मात्र त्या ठिकाणी भूमिका बदलतात हे सरड्यासारखे रंग बदलणारे माणसं आहेत आणि जनतेला की जे काही निर्णय होईल महाराष्ट्रात किंवा जे काही न्याय मिळेल ते देवेंद्र फडणवीस सरकार करते महाराष्ट्र मे नंदुरबार पालघर गडचिरोली मेलगाट पूरे महाराष्ट्र में कई जगह ऐसी है जो आदिवासी जो हमारे भाई बहन है इनको चर्च के माध्यम से अनेक अनेक प्रकार के वहाँ पर प्रलोभन देकर उनको अलग अलग प्रकार के बातें बताकर हम कुछ हेल्थ हेल्प के लिए हेल्प करेंगे हम आपका जीवन बदल देंगे ऐसा बोलकर हमारे आदिवासी समाज के परिवारों को धर्मांतरित करने का एक प्रयास चल रहा है और उसका डेटा भी सरकार के पास आया है आज नंदुरबार में जो आज हाउस में विधानमंडल में जो एक प्रश्न आया था उसमें तो हमारे विधायक ने डेटा दिया है कितनी चर्च अवैध रूप से बनी है ना लोकल पंचायत का उसके लिए कोई परमिशन है ना जिला पंचायत का परमिशन है कलेक्ट्रेट का परमिशन नहीं है चर्च बनाकर वहां पर अलग अलग प्रकार से धर्मांतर का काम किया जा रहा है तो आज ये दो डिमांड थी कि जो अवैध चर्च है जिसको तोड़ा जाए तो हमने कहा है सरकार ने निर्णय लिया है जिसका सर्वेक्षण करके जो चर्च कानून में नहीं बैठती है जिसका कोई भी आ, उन्होंने परमिशन नहीं ली है उसको चर्च को हम निकालेंगे उसको तोड़ेंगे और जो दूसरी बात कही है धर्मांतरण के लिए जिस प्रकार से महाराष्ट्र में हमारे आदिवासी के बहनों भाइयों को अलग अलग प्रकार से गुमराह करके ये जो धर्मांतर किया जा रहा है इसके लिए जो इतर राज्यों में और बहुत देशों में धर्मांतरण के बारे में जो कायदे बनाए गए हैं ये कायदा महाराष्ट्र ऐसा होना चाहिए किसी की भी हिम्मत किसी की भी ऐसी ये नहीं होनी चाहिए कि वो धर्मांतरण करने के लिए किसी को प्रवृत्त करे या किसी को धर्मांतरण लेकर जाए ये नहीं होना चाहिए इसलिए कड़ा कानून महाराष्ट्र वहाँ पर एक चर्चा हुई और सरकार इसके बारे में सकारात्मक भूमिका लेने वाली देखा जाए दे तो जिस तरीके से नागपुर में जलभराव की स्थिति लगातार कांग्रेस पिछले साल भी यही स्थिति यही स्थिति नागपुर में बारिश हुई है देखिए देश का कोई भी शहर हो इंटरनेशनल शहर हो जब mm एक मिलीमीटर बारिश एक शहर में हो जाती है 200 मिलीमीटर mm बारिश होती है सारे ड्रेनेज भरी जाती है ऑटोमेटिक वहां पर फ्लड आता है तो पूरा एरिया फ्लड में आया है हमने जो सरकार से वहां पर जो कॉर्गनेजेशन लिया था जहाँ पर एच की एनडीआरएफ की टीम भेजनी थी वो सारी भेजी है चालीस परिवार जो वहाँ फंसे थे उनको निकाल दिया गया है अब बारिश रुकी हुई है निश्चित रूप से जो नुकसान हुआ है उसको हम दूर करेंगे लेकिन ये नेचुरल क्लाइमेट ही है अचानक 200 मिलीमीटर mm बारिश आई है निश्चित रूप से इसको हम निपटेंगे और ये आलोचना करने का टाइम नहीं है सभी पार्टियों ने मिलकर ऐसे स्थिति में एक आकर समाज को जो आदमी फ्लड में आया है उनको मदद करने के लिए आज का दिन इम्पोर्टेंट है आरोप प्रत्यारोप आलोचना का ये दिन नहीं हाँ पूरे देश में विश्व में धर्मांतरण के बारे में जो तो कायदे है उसका आ, उसके लिए सरकार अलग अलग प्रकार से एक समिति बनाकर माननीय मुख्यमंत्री जी मैं हाउस में भी कहा है विधानमंडल में भी कहा है माननीय मुख्यमंत्री जी को हम ये सारी चीजें जो उनको भी पूरा महाराष्ट्र उनको ही भी बहुत सी तकरार है हमारे पास भी आई है ये सारा आज जो विधानमंडल का सारे विधायकों ने जिस प्रकार से कहा है निश्चित रूप से अगर कायदा आएगा धर्मांतरण का तो एक समाज के लिए नहीं आता है ये सारे जो लोग जो लालच देकर हमारे समाज को बहला रहे फुसला रहे ये सभी समाज के लिए आएगा और किसी की भी हिम्मत नहीं होगी चल आगे चलकर आगे चलकर ऐसा कायदा लाने का प्रयास हमारे मुख्यमंत्री जी करेंगे किसी की भी हिम्मत नहीं होगी कि ये लालच देकर धर्मांतरण करने की इसके लिए कड़ा कानून बनाने के लिए सभी विधानमंडल में जो डिमांड आई है उसके लिए सरकार पूरी तरह से देश और विदेश के कायदे का अभ्यास करके आगे जाएगी देखिए मुंबई से लेके सारे सब एरिया में हमारे नागपुर में पुणे में मुंबई में थाने में बहुत से लोगों ने बहुत से परिवारों ने गरीब परिवारों ने एक हजार कोट डेढ़ हजार कोट प्लॉटिंग किया है प्लॉट किया है अनअराइज डेवलपमेंट हुआ है और वो गरीब आदमी का कोई दोष नहीं जिसने एक हजार फुट जगह ले ली गरीब परिवार है और दस सालों से वो परिवारों का ना रजिस्ट्रेशन हो रहा है ना उनका प्रॉपर्टी कार्ड मिल रहा है ना उनको कोई डॉक्यूमेंट मिल रहे दर दर भटक रहे तो माननीय देवेंद्र फडनवीस जी ने मुझे कहा था कि जो हमारा कायदा है उपड़े बंदी वाला वो कायदे को हम थोड़ा अमेंड करें और का जो एक्ट है उसको अमेंड करें और 1000 स्क्वायर फीट तक का एक उल्टा होता है उसके लिए हम लोग ऐसा कोई कायदा लाए जिसमें ये जो तो पांच लाख परिवार इसमें अड़े हुए हैं महाराष्ट्र में पिछले दस सालों से इनको रेगुलाइज करने करने के लिए, इनकी करने के लिए लिए इनकी रजिस्ट्री इनको प्रॉपर्टी कार्ड देने के लिए हम लोग कानून बनाए आज हमने महाराष्ट्र विधानमंडल में ये घोषणा कर दी है हम जल्दी इसका नोटिफिकेशन निकालेंगे और आने वाले पंद्रह दिनों में हम एक ऐसा फोरम बनाएंगे जो फोरम ए सी एस रेवन्यू ए सी एस यू के साथ में हमारे आईजीआर हमारे सेटलमेंट कमिश्नर इसमें होंगे और ये जो एसओपी बनेगी कोई भी दलाल कोई भी वहाँ बीच में गरीब आ, वहाँ पे लूट पाएगा ऐसा एक अच्छा एसओपी हम बना रहे और आने वाले पंद्रह दिनों में महाराष्ट्र में कम से कम 5 लाख परिवारों को जिनका रजिस्ट्रेशन रुका है प्रॉपर्टी कार्ड रुका है उनको सबको देने का हम प्रयास करेंगे और महाराष्ट्र की डिमांड

ज्यामध्ये स्वतः जयंत पाटीलजी जितेंद्र आव्हाडजी विजय वडेट्टीवारजी नाना पटोलेजी आणि सर्वच विरोधी पक्षाचे पंधराच्या वर सदस्य होते या समितीने ज्या शिफारशी केल्या आहे त्या शिफारशीसह आणि दुरुस्तीसह हे विधेयक मानले जाणार आहे आणि त्यामुळं त्या समितीने सर्व संमती केलेली आहे विरोधी पक्षाच्या पंधरा सदस्यांनी त्यांना संमती दिली आहे आणि जो कन्फ्युजन होता समाजामध्ये कन्फ्युजन होता की हे पॉलिटिकल पार्टीच्या विरुद्ध हे जनसुरक्षा विधेयक आणला गेलं आहे पण त्यांना आता समजलेलं आहे आम्ही त्यांचा समज दूर केला आहे महाराष्ट्राचा समज दूर केला आहे की डाव्या खडव्या विचारसरणीच्या विरुद्ध आणि समाजाला नक्सलाइट मुवमेंट कडे नेणारे ज्या संघटना आहे आणि समविचारी संघटना आहे त्या संघटनांना लगाम लावण्याकरता कायदेशीर कारवाई करण्याकरता हे विधेयक आहे हे कुठल्याही सामाजिक संघटनेच्या विरुद्ध नाही आहे हे कुठल्याही पॉलिटिकल संघटनेच्या विरुद्ध नाही आहे नक्षलाइट मुवमेंटला साथ देणाऱ्या संघटना डावी खडबी विचारसरणी असलेल्या संघटना आणि जे महाराष्ट्राला देशाला येणाऱ्या पुढच्या पिढीला बरबाद करण्याकरता तयार झालेल्या संघटनांना जेरबंद बंद करण्याकरता जनसुरक्षा विधेयक आलेला आहे आणि पस्तीस सदस्यांनी एक मताने शिफारस या ठिकाणी केलेली आहे त्यामुळे मला वाटतं महाराष्ट्रामध्ये जसं कर्नाटक मध्ये आणि इतर राज्यामध्ये जनसुरक्षा विधेयक आलेला आहे यापेक्षाही चांगलं विधेयक आम्ही आणलेला हा कायदा आणलेला आहे एक मताने हा कायदा मंजूर होईल अशी मला अपेक्षा आहे